दोडामार्ग तालुक्यातील वझरे तळेखोल विर्डी मार्गावरील हद्दीचा कुंडा येथील नदीवर काढण्यात आलेला पर्यायी मार्ग आज मुसळधार पावसाने वाहून गेल्याची धक्कादायक घटना घडली. यामुळे या भागातील नागरिकांची फार मोठी गैरसोय झाली. दोडामार्ग तालुक्यात वझरे तळेखोल विर्डी या मार्गावर वझरे हद्दीचा गुंडा येथे नवीन पुलाच्या उभारणीचे काम सुरू आहे. त्यामुळे तळेखोल, आई, विर्डी या गावात जाण्यासाठी दुसऱ्या बाजूने पर्यायी मार्ग काढण्यात आला होता. दरम्यान बुधवार आणि गुरुवारी दिवसभर कोसळत असलेल्या मुसळधार पावसामुळे पर्यायी रस्त्यावरून पाणी वाहू लागले. काही वेळातच पाण्याचा जोर वाढल्याने चक्क हा पर्यायी रस्ताच वाहून गेला. त्यामुळे या भागातील लोकांचा संपर्क तुटला. तर तालुक्याच्या ठिकाणी व अन्यत्र कामानिमित्त गेलेल्या नागरिकांचे फार मोठे हाल झाले. तसेच तळेखोल विर्डी गावातून दोडामार्गात आलेल्या नागरिकांना पुलाच्या दुसऱ्या बाजूला अडकून पडावे लागले होते.
छत्री.